विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. वेग व अंतर हा आपण घटक शिकतोय. स्पर्धा परीक्षेमध्ये या घटकावर हमखास प्रश्न असतो आणि त्यातल्या अनेक नमुने आहेत प्रश्नाचे. त्यातला आता आपण जो नमुना पाहणार तो नमुना असा आहे, दोन वेगवेगळ्या ठिकाणावरून एकाच वेळी एकमेकाच्या दिशेने दोन गाड्या निघाल्या आहेत आणि त्या दोन गाड्यांचा स्पीड वेगवेगळा आहे. एकाच वेळी निघालेल्या आहेत पण तो स्पीड वेगळा आहे, ठिकाणं वेगवेगळी आहेत. मग अशा गाड्या एकमेकांना कधी भेटतील अशा स्वरूपाची उदाहरणं असतात. ती उदाहरणं कशी सोडवायची, त्यातला कन्सेप्ट काय आहे तो समजून घेऊ आणि त्याचं सूत्र काय आहे ते समजून घेऊ. तर उदाहरण काय बघा, मुंबई ते गोवा पाचशे चाळीस किलोमीटर अंतर आहे. मुंबईहून सकाळी साडेआठ वाजता सुटलेल्या, वेळ दिली आपल्याला साडेआठ वाजता सुटले, तासी साठ किलोमीटर वेगाने जाणारी गाडी आहे. म्हणजे मुंबईवरनं गोव्याला जायचं आपल्याला, मुंबई असं लक्षात ठेवू थोड्या वेळासाठी, आणि गोवा इथून साडेआठ वाजता एक बस सुटली आहे आणि तिचा तासी वेळ, आणि हे अंतर पण दिलंय आपल्याला, हे अंतर असं आहे सांगितलंय की हे अंतर पाचशे चाळीस किलोमीटर आहे. आणि दुसरी माहिती अशी सांगितली की इकडून निघालेल्या गाडीचा तासी वेग साठ किलोमीटर आहे. किती किलोमीटर आहे? साठ किलोमीटर असं सांगितलेलं आहे आपल्याला. पुढे काय सांगितलंय बघा, त्याच वेळी म्हणजेच साडेआठ वाजताच गोव्यावरनं एक गाडी मुंबईवरनं गोव्याला निघाली आहे आणि एक गाडी गोव्यावरनं मुंबईला, मुंबईवरनं गोव्याला, गोव्यावरनं मुंबईला निघाली आहे आणि या गाडीचा स्पीड आहे तासाला पंच्याहत्तर किलोमीटर. तर या दोन गाड्या किती वाजता भेटतील असं विचारलेलं आहे. जर समजा ही गाडी एक तास प्रवास केला तर साठ किलोमीटर प्रवास होणार आहे आणि ह्या गाडीचा तेवढ्याच वेळात पंच्याहत्तर किलोमीटर प्रवास होणार आहे. म्हणजे एका तासात ह्या पाचशे चाळीस मधलं एकशे पस्तीस किलोमीटर अंतर कमी झालं. एकशे पस्तीस किलोमीटर अंतर कमी झालं. दुसऱ्या तासाला बघूया, पुन्हा ही गाडी दुसऱ्या तासाला साठ किलोमीटर पुढे जाणार आहे. दुसऱ्या तासाला ही गाडी परत पंच्याहत्तर किलोमीटर पुढे येणार आहे. म्हणजे दुसऱ्या तासाला परत एकशे पस्तीस किलोमीटर अंतर कमी झालं. तिसऱ्या तासाला परत एकदा ही गाडी साठ किलोमीटर अंतर किलोमीटर पुढे जाणार आहे. ही गाडी परत एकदा पंच्याहत्तर किलोमीटर पुढे जाणार आहे. म्हणजे तिसऱ्या तासाला पुन्हा एकशे पंच या पाचशे चाळीस मध्ये एकशे पस्तीस अंतर कमी होईल. आणि मग असं कमी कमी करत गेल्यास ज्यावेळेस हे अंतर झिरो होईल त्यावेळेस काय होणार आहे, त्या दोन गाड्या एकमेकीला भेटलेल्या असणार आहेत. मग पाचशे चाळीस वजा एकशे पस्तीस केलं, पुन्हा त्यातनं एकशे पस्तीस वजा केलं, पुन्हा एकशे पस्तीस वजा केलं आणि चौथ्या तासाला पण एकशे पस्तीस जर वजा केलं आपण तर आपल्या लक्षात येईल एकशे पस्तीस एकशे पस्तीस एकशे पस्तीस एकशे पस्तीस, पाच आणि पाच दहा आणि पाच पंधरा आणि पाच वीस, हातचे गेले दोन, तीन चौक बारा आणि दोन चौदा, हातचे गेले एक, पाचशे चाळीस किलोमीटर. म्हणजे चार तासानं हे अंतर झिरो होणार आहे दोन्ही गाड्यांचं मिळून. म्हणजे दोन्ही गाड्या एकमेकीच्या जवळ आलेल्या असणार इथं कुठेतरी मध्ये. आणि मग इकडून हिला चार तास प्रवास करावा लागणार, इकडून हिला पण चार तास प्रवास करावा लागणार. म्हणजे निघालेल्या वेळेनंतर या दोन गाड्या चार तासानं एकमेकांना भेटलेल्या आहेत. मग एका तासातलं अंतर आपण बघितलं पाचशे चाळीस होतं आणि एकूण अंतर पाचशे चाळीस आणि एका तासातलं अंतर एकशे पस्तीस होतं. जर या अंतरानं याला भागलं तर उत्तर येते चार. म्हणजेच त्या दोन गाड्या चार तासानं एकमेकीला भेटणार आहेत. आणि चार तास म्हणजेच आठ वाजल्यापासून साडेआठ वाजल्यापासून चार तास म्हणजेच साडेबारा, दुपारच्या साडेबारा पर्याय असणार आहे पहिला. हेच सूत्राने कसं काढायचं बघा, अंतर काहीच नाही, सूत्रात मांडायचं अंतर. अशा प्रश्नासाठी सूत्र आहे एकूण अंतर भागिले एकूण अंतर भागिले दोन गाड्याच्या वेगाची बेरीज, दोन गाड्यांच्या वेगाची बेरीज. प्रत्येक वेळेस सूत्र लक्षात ठेवणं आपल्याला साहजिक नसतं, त्यामुळे ही कन्सेप्ट समजून घेऊया आपण. आणि मग अंतर भागिले दोन गाडीच्या वेगांची बेरीज, गाड्याच्या वेगाची बेरीज आणि दोन गाडीच्या वेगांची बेरीज आली एकशे पस्तीस, अंतर आहे पाचशे चाळीस. आणि एकशे पस्तीस ना डायरेक्ट आपल्याला भाग जात असेल तर आपण पंधरा भागू शकतो. पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, उरले नऊ, पंधरा सखी नव्वद, नऊ एके नऊ, नऊ चौक छत्तीस, चारचा भाग गेला. म्हणजेच चार तास वेळ लागणार आहे त्या गाड्यांना भेटायला. आणि चार तास म्हणजेच साडेआठ नंतर चार तास अधिक जर केलं तर साडेबारा तास किंवा साडेबारा वाजता त्या दोन गाड्या एकमेकाला भेटणार आहेत. त्यानंतर आणखीन एक उदाहरण पाहूया आपण अशा स्वरूपाचं. मुंबई ते अमरावती सातशे पन्नास किलोमीटर अंतर आहे. अंतर दिले सातशे पन्नास किलोमीटर. एकाच वेळेस सकाळी सहा वाजता सकाळी सहा वाजता परस्पर विरोधी दिशेने, म्हणजे एक इकडं आणि एक इकडं, मुंबई आपण असं काढून घेऊया थोडस डायग्राम, अमरावती, आणि हे टोटल अंतर आहे सातशे पन्नास किलोमीटर. आणि इकडून एक बस आणि इकडून इकडे एक बस, अशा दोन विरोधी दिशेने परस्पर विरोधी दिशेने बस निघाल्यात. त्यातल्या पहिल्या बसचा प्रवास वेग आहे तासी पन्नास किलोमीटर आणि दुसऱ्या बसचा वेग आहे तासी सत्तर किलोमीटर.
आणि मग ह्या दोन बस कधी भेटतील म्हणून विचारले तर पहिल्या तासामध्ये ही बस इकडून पंच्याहत्तर पन्नास पंचावन्न किलोमीटर येणार, ही बस सत्तर किलोमीटर येणार. पहिल्या तासामध्ये या सातशे पन्नास मधलं एकशे पंचवीस किलोमीटर अंतर वजा झालं, म्हणजे राहिलं सहाशे पंचवीस किलोमीटर. दुसऱ्या तासामध्ये पुन्हा पंचवीस एकशे पंचवीस किलोमीटर अंतर कमी झालं, राहिलं पाचशे किलोमीटर. तिसऱ्या तासामध्ये पुन्हा दोन्ही बसचं मिळून एकशे पंचवीस किलोमीटर अंतर कमी झालं, राहिलं तीनशे पंच्याहत्तर किलोमीटर. चौथ्या तासामध्ये पुन्हा बस दोन्हीकडनं आल्या, एकशे पंचवीस किलोमीटर अंतर कमी झालं, राहिलं दोनशे पन्नास किलोमीटर. परत पाचव्या तासाला दोन्ही बस मिळून एकशे पंचवीस किलोमीटर अंतर पार केलं, उरलं एकशे पंचवीस किलोमीटर. आणि नंतर सहाव्या तासाला दोन्ही बसनं एकशे पंचवीस किलोमीटर अंतर पार केलं, शून्य किलोमीटर अंतर राहिलं. आणि शून्य किलोमीटर अंतर राहण्यासाठी किती वेळ लागला? सहा तास लागला. म्हणजेच त्या दोन्ही बसला भेटण्यासाठी सहा तास लागणार आहेत. सकाळी सहा वाजल्यापासून सहा तास, सहा अधिक सहा म्हणजे बारा वाजता त्या दोन बस एकमेकाला भेटणार आहेत. हे सूत्राच्या मदतीने बघू, ज्यावेळेस दोन बस परस्पर विरोधी दिशेने एकाच वेळेस निघतात त्यावेळेस जे दिलेलं अंतर आहे, अंतर भागिले दोन गाड्याच्या वेगाची बेरीज, दोन गाड्याच्या वेगाची बेरीज करतो आपण आणि त्यांचा भागाकार करतो. आणि हा भागाकार म्हणजेच लागणारा वेळ आहे भेटण्यासाठी. मग अंतर किती दिलेलं आपल्याला? सातशे पन्नास किलोमीटर दिलंय. सातशे पन्नास किलोमीटर दोन गाड्याचा वेग एकशे पंचवीस, पंचवीस न भाग होते, पंचवीस पाच सव्वाशे, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, शून्यला शून्य, पाच एक पाच, पाच सहा तीस, सहा तास. या पद्धतीने केलं सूत्रानुसार सहा तास किती वाज कशापासून? सहा वाजल्यापासून सहा तास म्हणजेच बारा वाजता त्या दोन बस एकमेकीला भेटणार आहेत. त्यानंतर पुढचं एक आणखी उदाहरण बघूया अशाच पद्धतीचं. चालू मित्रांनो, प्रश्न असा आहे, थोडासा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे पण कन्सेप्ट तीच आहे. दोन वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या वेगाने गाड्या निघाल्या आहेत, त्यांची दिशा परस्पर विरोधी आहे, मात्र निघण्याची वेळ एकच आहे आणि त्या एकत्र कधी येतील आणि एकत्र आल्या त्यावेळेस एका गाडीनं किती अंतर कापले असेल किंवा एका गाडीनं किती अंतर पार केलं असेल, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. आपण बघूया त्याच पद्धतीनं मागाच्या पद्धतीनं. मुंबई हा एक स्पॉट आहे आणि बेळगाव हा एक स्पॉट आहे आणि या दोन्ही मधलं अंतर त्यांनी आपल्याला सांगितले पाचशे नव्वद किलोमीटर आहे. हा स्पॉट मुंबई आहे, हा स्पॉट बेळगाव आहे.
आणि या दोन्ही ठिकाणाहून इकडं तोंड करून एक गाडी निघाली आणि इकडे तोंड करून एक गाडी निघाली आहे. त्या दोन गाड्या निघाल्या आहेत. हे अंतर पाचशे नव्वद किलोमीटर आहे. आणि पहिल्या गाडीचा म्हणजे मुंबईपासून निघालेल्या गाडीचा अनुक्रमे म्हणल्यानंतर अनुक्रमे म्हणल्यानंतर मुंबई पहिले आहे म्हणून अठ्ठेचाळीस हा ताशी वेग मुंबईचा असणार आहे. इथं अनुक्रमे का दिलंय ते लक्षात घ्या. आणि बेळगाव निघालेली गाडी दोन नंबर आहे म्हणजे तिचा किलोमीटरचा वेग ताशी सत्तर आहे. आता आपल्याला त्यांनी विचारलंय काय पुढे, तर त्या दोघी एकमेकीला भेटल्या त्यावेळेस इकडून आल्या गाडीचा एकूण प्रवास किती झालेला असं असं विचारलंय. मग आपण त्याचं उदाहरण उत्तर काढणार आहोत. तर पहिल्या तासामध्ये ह्या गाडीचा अठ्ठेचाळीस तास अठ्ठेचाळीस किलोमीटर आणि ह्या गाडीचा सत्तर किलोमीटर प्रवास झाला असेल. अठ्ठेचाळीस आणि सत्तर एकशे अठ्ठावीस किलोमीटर झाले. जर ह्यातनं एकशे अठ्ठावीस वजा केले आपण चारशे बासष्ट. दुसऱ्या तासाला पुन्हा या गाडीचा अठ्ठेचाळीस आणि या गाडीचा सत्तर किलोमीटर प्रवास झालाय म्हणजेच एकशे अठ्ठावीस झालाय. तो एकशे अठ्ठावीस यातनं वजा केला, बारातनं आठ गेले चार उरले, सहातनं तीन गेले तीन उरले, तीन मधून एक गेला तीन उरले. इथं चुकलंय थोडंसं, वजाबाकी बरोबर आहे, चारशे बासष्ट बरोबर आहे. तिसऱ्या तासाला नंतर या गाडीचा अठ्ठेचाळीस आणि या गाडीचा सत्तर, अठ्ठेचाळीस सत्तरच आहे का स्पीड? बरोबर, अठ्ठेचाळीस सत्तर. या गाडीचा अठ्ठेचाळीस सत्तर असा स्पीड असणार आहे. एकशे अठ्ठावीस वजा केले, चौदात आठ गेले सहा उरले, तीनातनं तीन गेले शून्य उरले, तीनातनं एक गेले दोन उरले, एकशे सहा. हा मित्रांनो थोडा इथं गोळ होतोय बघा गडबडीमध्ये, बेरीज चुकते आहे, बेरीज चुकल्यामुळे पुढे सगळं चुकायला लागले. सत्तर आणि अठ्ठेचाळीस ची बेरीज होते आहे एकशे अठरा. मग पहिल्या तासात एकशे अठरा वजा केले आपण, चारशे बहात्तर उरले. नंतर दुसऱ्या तासाला सत्तर आणि अठ्ठेचाळीस प्रमाणे एकशे अठरा, परत त्यातनं एकशे अठरा वजा केले, बारातनं आठ गेले चार उरले, सातातनं दोन गेले पाच उरले, चारातनं एक गेला तीन उरले. नंतर तिसऱ्या तासाला, हा दुसरा झाला, आता तिसऱ्या तासाला सत्तर अधिक अठ्ठेचाळीस एकशे अठरा वजा केले, चौदातनं आठ गेले सहा, पाचातनं दोन गेले तीन, तीनातनं एक गेला दोन, एकशे छत्तीस. नंतरच्या तासाला पुन्हा सत्तर आणि अठ्ठेचाळीस, एकशे अठरा किलोमीटर गेले, एकशे अठरा वजा केले. सोळातनं सातनं आठ जात नाही, सोळातनं आठ गेले, आठ उरले, हातचे गेले, तीनातनं दोन गेले, एक उरला, आणि परत दोनातनं एक गेला, एकशे अठरा उरले. आणि पुढच्या तासाला पुन्हा एकशे अठरा हा किलोमीटर त्यांचा प्रवास होणार आहे. म्हणजे त्या दोन गाड्या मिळण्यासाठी पहिला तास, दुसरा तास, तिसरा तास, चौथा तास आणि पाचवा तास, पाच तास वेळ गेला. आता पाच तास वेळ गेला, परंतु बेळगाववरून निघालेली गाडी तासाला सत्तर किलोमीटर जाते. हे सत्तर, हे सत्तर, हे सत्तर, हे सत्तर याप्रमाणे पाच तास गेले. म्हणजे त्या गाडीनं किती अंतर कापलं विचारलं आपल्याला, तासाला सत्तर म्हणजे पाच तासाला साता पाचशे पस्तीस आणि पुढचा शून्य, सातशे पन्नास किलोमीटर हा बेळगाववरून निघालेल्या गाडीचा प्रवास आहे. मग मुंबईवरून निघालेल्या गाडीचा प्रवास जर विचारला असता तर आपल्याला काय करावं असतं, पाच तासच लागले. मुंबईवरून निघालेल्या गाडीचा वेग किती आहे, अठ्ठेचाळीस आहे, एका तासात अठ्ठेचाळीस, आठ आणि मग पाच तासाला किती, तर आठा पंचेचाळीस चाळीस राहायचे गेले चार, पाच चोवीस आणि चार चोवीस, दोनशे चाळीस किलोमीटर हे मुंबईवरून का गेलेल्या गाडीचं अंतर आहे. अशा पद्धतीचा प्रश्न तो आता सूत्रात मांडून बघूया. सूत्रात काय सांगतंय, अंतर एकूण अंतर भागिले दोन गाडीच्या वेगाची बेरीज, दोन गाडीच्या वेगाची बेरीज म्हणजे काय मिळणार आपल्याला, वेळ मिळणार आहे, त्या गाड्या भेटण्यासाठी लागणारा वेळ. मग अंतर आपल्याला दिलेलं किती, पाचशे नव्वद किलोमीटर दिले आणि दोन गाड्याचा वेग आहे एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीस वेग आहे. मग वेळ किती निघतोय तो काढायचा आपल्याला. एकशे अठ्ठावीस आणि पाचशे नव्वद कशाने भाग जातोय ते बघू शकतो आपण, कशाने भाग जातोय, सॉरी एकशे अठ्ठावीस लिहिले परत एकदा, एकशे अठरा शंभर न पाच ला गुणलं तर पाचशे आणि अठरा न पुन्हा नऊ पाच, अठराला पाच न गुणलं तर नव्वद, म्हणजे पाचचा भाग बसतोय, एकशे अठरा न डायरेक्ट पाचचा भाग बसतोय. आपल्या निरीक्षण लक्षात येतंय पाच तास, म्हणजे गाडी निघाल्यापासून पाच तासाने त्या गाड्या एकमेकाला भेटणार आहेत. म्हणजे भेटणार किती वाजता आहेत असा प्रश्न विचारला असता तर सात आणि पाच बारा वाजता त्या गाड्या भेटल्या असत्या, परंतु बारा वाजेपर्यंत बेळगावरून निघालेल्या गाडीनं पाच तासात प्रत्येकी प्रत्येक तासाला सत्तर याप्रमाणे पाच तासाला अंतर किती कापले, साता पाचा पस्तीस, तीनशे पन्नास किलोमीटर एवढा अंतर बेळगाव निघालेल्या गाडीने कापले. आणि पर्याय आपल्याला आहे उपलब्ध दुसरा, त्याप्रमाणे दुसरा उत्तर येते. बंद केलं.
मुंबई ते औरंगाबाद अंतर साडेचारशे किलोमीटर असल्यास एकाच वेळी सुटलेल्या दोन बस गाड्या परस्पर विरुद्ध दिशेने अनुक्रमे, ह्या शब्दाचं महत्व असं आहे, अनुक्रमे म्हणल्यानंतर पहिला जो वेग आहे के एम पर हवर हा मुंबईचा, म्हणजे जिथं पहिलं दिले त्याचा, आणि व बेचाळीस हा औरंगाबाद नोर निघालेल्या गाडीचा स्पीड असणार आहे के एम पर हवर किलोमीटर प्रति तास वेगाने निघाल्यास एकमेकाच्या भेटीच्या वेळी मुंबईहून सुटलेल्या गाडीचा किंवा गाडीनं अंतर किती कापलं. आता बघा, मुंबई आणि औरंगाबाद हे दोन स्पॉट आहेत. मुंबई आणि औरंगाबाद हे दोन स्पॉट आहेत आणि या दोन स्पॉट मधलं अंतर आहे साडेचारशे किलोमीटर. इकडून एक गाडी निघाली आहे आणि इकडून एक गाडी निघाली आहे. इकडून निघालेल्या गाडीचा वेग आहे अठ्ठावन्न प्रति तास आणि इकडून निघालेल्या गाडीचा वेग आहे प्रति तास बेचाळीस. म्हणजे पहिल्या तासाला ही गाडी बेचाळीस आणि ही गाडी अठ्ठावन्न किलोमीटर येणार आहे. म्हणजे पहिल्या तासात एकूण अंतर दोन्ही गाड्याचं मिळून अठ्ठावन्न अधिक बेचाळीस, आठ आणि दोन दहा, हातचे गेले एक, पाच आणि चार आणि नऊ आणि एक दहा, शंभर किलोमीटर अंतर कट होणार पहिल्या तासामध्ये. त्याच पद्धतीनं मग दुसऱ्या साडेचारशे मधून जर ते शंभर वजा केलं तर उरलं साडेतीनशे. ज्यावेळेस ही वजाबाकी शून्य होईल त्यावेळेस त्या दोन गाड्या एकमेकाला भेटल्या असं आपण म्हणतो. दुसऱ्या तासाला पुन्हा शंभर किलोमीटर होणार आहे, ते शंभर वजा केले, उरले वजाबाकी अडीचशे. तिसऱ्या तासाला परत शंभर कमी होणार आहे, उरले दीडशे. पुढच्या तासाला हा एक तास झाला, हा दुसरा तास झाला, हा तिसरा तास झाला, पुढच्या तासाला पुन्हा शंभर किलोमीटर त्या दोन्ही गाड्याचा प्रवास झाला आणि उरलं पन्नास किलोमीटर. आणि मग आता हे पन्नास किलोमीटर तासामध्ये त्या शंभर किलोमीटर अंतर पार पडत होत्या, अंतर जो उरलंय पन्नास, म्हणजे त्या अंतर किती वेळात त्या कट करणार आहेत, अर्ध्या तासामध्ये कट करणार आहेत, म्हणजे अर्धा तास, साडेचार तास त्या दोन गाड्यांना भेटण्यासाठी लागणार आहेत. साडेचार तास भेटण्यासाठी लागणार आहेत, म्हणजे भेट त्यांची किती होणार आहे, साडेचार तासाने होणार आहे. एक, दोन, तीन, चार आणि पुन्हा अर्ध्या तासामध्ये एवढं अंतर, एक, दोन, तीन, चार आणि हे अर्ध्या तासातलं अंतर, या पद्धतीने साडेचार तासानंतर त्या दोन गाड्या एकमेकाला भेटणार आहेत. परंतु तासाला अठ्ठावन्न किलोमीटर याप्रमाणे साडेचार तासामध्ये या गाडीचं मुंबईहून निघालेल्या गाडीचं अंतर किती असेल ते काढायचं आपल्याला. मग अठ्ठावन्नचे निम्मे, अर्धा म्हणजे आपण काय करूया, अठ्ठावन्नचे निम्मे, अठ्ठावन्नचे निम्मे किती, एकोणतीस, हे काढले आणि अठ्ठावन्न गुणिले जर चार केलं, आठ चौक बत्तीस, हातचे गेले तीन, पाच चौक वीस आणि तीन तेवीस, तेवीस अधिक एकोणतीस हे अकरा सहा दोनशे एकसष्ट, किंवा हे असं करू शकता तुम्ही अठ्ठावन्न गुणुले साडेचार, चार पॉईंट पाच, आणि हा गुणाकार केल्यानंतर हा गुणाकार सुद्धा तुमचा काय येणार आहे दोनशे एकसष्ट येणार आहे. हेच गणित आपण इकडल्या बाजूने बघितलं, वेळ निघणार आपल्याला अंतर म्हणजे एकूण अंतर किती आहे सूत्राच्या ह्यानं दोन गाड्यांच्या वेगाची बेरीज, वेगाची बेरीज केली आणि त्यामुळे काय मिळणार आपल्याला त्या दोन गाड्याच्या भेटीचा वेळ मिळणार, भेटीसाठी लागणारा वेळ मिळणार. मग अंतर किती दिलेलं आहे आपल्याला दोन गाड्यामधलं, सॉरी दोन शहरामधलं, तर ते अंतर आहे साडेचारशे किलोमीटर आणि दोन गाड्याच्या वेगाची बेरीज होते शंभर, म्हणजे चार पॉईंट पाच तास, साडेचार तास लागणार आहेत भेटीसाठी. वेळ किती लागणार आहे साडेचार तास. आणि मग साडेचार तासामध्ये तासाला अठ्ठावन्न, पहिल्या तासात अठ्ठावन्न, दुसऱ्या तासात अठ्ठावन्न, तिसऱ्या तासात अठ्ठावन्न, चौथ्या तासात अठ्ठावन्न, हे आठ चौक बत्तीस, हातचे गेले तीन, पाच चौक वीस आणि तीन तेवीस, आणि अर्ध्या तासात हे अठ्ठावन्नचे निम्मे एकोणतीस, पाच दोनशे बत्तीस अधिक एकोणतीस बरोबर दोनशे एकसष्ट किलोमीटर हे मुंबईहून निघालेल्या गाडीनं भेटीच्या वेळेस पार केलेलं अंतर असणार आहे. त्याच पद्धतीनं साडेचार गुणुले साडेचार गुणुले बेचाळीस जर केलं तर औरंगाबादहून निघालेल्या गाडीचा प्रवास निघणार आहे. अशा पद्धतीनं पुढचं एक उदाहरण बघूया आपण. मुंबई ते जळगाव सहाशे पन्नास किलोमीटर अंतर कापण्यास परस्पर विरोधी निघालेल्या मुंबईहून एक तास अगोदर सुटलेल्या. आता इथं आपण म्हणलो होतो एकाच वेळी, परंतु मुंबईवरनं आणि जळगाववरनं, हे जर मुंबई आहे आणि हे जर जळगाव आहे असं म्हटलं तर मुंबईहून जी निघालेली गाडी एक तास आधीच निघाली आहे, एक तास आधीच निघाली. पण आपण काय म्हणलो होतो दोन्ही विरोधी गाड्या एकाच दिशेने निघाल्यात असं समजत होतो, एकाच वेळी निघाल्यात असं समजत होतो. परंतु ही तर गाडी एक तास अगोदर निघाली आणि ज्यावेळेस दोन्ही गाड्या एकाच वेळी निघाल्या त्यावेळेस आपण काय करत होतो एकूण अंतर भागिले दोन गाड्याचा वेग करत होतो. परंतु आता मात्र काय झालंय, एक गाडी एक तास अगोदर निघाली. मग आपल्याला असं करता येतं ह्या गणिताला, दोन्ही गाड्यांचा वेग सॉरी वेळ एकच ठरवायसाठी मुंबईहून अगोदर निघालेल्या गाडीचं जे तासी अंतर आहे, तासी किती अंतर आहे पन्नास मीटर, पन्नास किलोमीटर आहे, ते जर एकूण अंतरात वजा केले, एकूण अंतर मग किती राहील सहाशे वजा पन्नास केलं तर पाचशे पन्नास किलोमीटर राहील.
तासी. आणि मग आता दोन्ही गाड्या दोन्ही गाड्यांना विरोधी दिशेने निघताना अंतर किती कट करायचं आहे? पाचशे पन्नास. मुंबईहून निघालेली गाडी तासाला पन्नास, जळगावहून निघालेली गाडी तासाला साठ. म्हणजे एका तासात दोन्ही गाड्या एका वेळी निघाल्या असं गृहीत धरलं आणि जर अंतर कापलेलं बघितलं तर पहिल्या तासात एकशे दहा, एकूण अंतर किती कट करायचं आहे? पाचशे पन्नास, अकरा पाचशे पंचावन्न. आपल्या निरीक्षणानं आपल्याला लक्षात येते की ह्या दोन गाड्यांना भेटण्यासाठी किती तास लागणार आहेत? पाच तास लागणार आहेत. म्हणजे पाच तास म्हणजेच मुंबईहून निघालेल्या गाडीचा प्रवास मात्र किती तास झालाय? सहा तास झालाय. आणि मग तासाला ती गाडी किती जात होती? पन्नास किलोमीटर जात होती. मग सहा तास म्हणल्यानंतर सहा पंचे तीस, तीनशे किलोमीटर मुंबईहून निघालेल्या गाडीचा प्रवास होणार आहे. अशा पद्धतीने हे उदाहरण सोडायचं. मग तीनशे किलोमीटर पर्याय आहे का आपल्याला? तर दुसराच पर्याय. इथं सुद्धा आपण ते असंच अंतर काढू शकतो. आपल्याला दोन गाड्याच्या वेगांची बेरीज, अंतर भागिले दोन गाड्यांच्या वेगांची बेरीज, दोन गाड्यांच्या वेगांची बेरीज जर केली तर त्या गाड्यांना भेटण्यासाठी लागणारा वेळ निघतोय. परंतु एक गाडी एक तास अगोदर गेली होती, म्हणजे तिचा एकूण अंतरातनं एक तास झालेला प्रवास जर वजा केला तर त्या दोन गाड्यांना एकाच वेळी प्रवास सुरू केल्यानंतरचं अंतर जे राहते ते प्रवासासाठी किती राहते? पाचशे पन्नास. म्हणून पाचशे पन्नास अंतर घ्यावं लागणार आहे. आणि दोन गाड्यांच्या वेगाची बेरीज होते एकशे दहा, शून्याला शून्य गेला, अकरा पाचशे पंचावन्न. पाच तास वेळ त्या गाड्यांना भेटण्यासाठी लागणार आहे. परंतु मुंबईहून निघालेल्या गाडीनं एक तास जास्त प्रवास केलाय, म्हणजे सहा तास प्रवास केलाय. आणि मुंबईहून निघालेल्या गाडीनं सहा तास प्रवास केलाय, त्या गाडीचा तासाला वेग होता पन्नास, एका तासात पन्नास, तर सहा तासात पन्नास गुणिले सहा, तीनशे किलोमीटर प्रवास हा मुंबईहून गाडी निघालेल्या गाडीचा होणार आहे. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. मित्रांनो, आजची ही उदाहरणं दोन विरोधी दिशेने निघालेल्या गाड्या एकाच वेळी निघाल्या असतील किंवा एक तास उशिरा निघाली, एक तास लवकर निघाली असेल तर त्या गाड्यांचा प्रवास आणि त्या भेटण्यासाठी लागणारा वेळ कसा काढायचा हे आपण या उदाहरणावरून पाहिलेलं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांना ह्या व्हिडिओविषयी माहिती द्या. धन्यवाद.